कोणता दिवस कसा येईल, याला कधी घेऊन जाईल सांगता येत नाही रे मना. म्हणून लागवे कर, गडबड कर, त्वरा कर म्हणण्याचं एकच कारण, याची गॅरंटी नाही, कधी जाईल काय सांगता येते का नाही. माणसं उगं बोलता बोलता म्हणतात बघा, कालच बोलला हो मी फोनवर, कालच बोलला हो शामराव पाटलाला, बरोबर ना चोपदार मामा, कालच बोललोय, पण आज बोलायच्या लायकीचा राहिला नाही का? काय सांगता येत नाही, काय सांगता येते सांगा ना महाराज. ये इंसान का मन कैसा है, एक वाक्य सांगतो बघा ऐका. ये इंसान का मन कैसा है, लाखों करोड़ों कमाता है, लाखों करोड़ों कमाता है, सोचता है सालों की. वाक्य लक्ष देऊन ऐका, फार महत्वाचं आहे. ये इंसान कैसा है, लाखों करोड़ों कमाता है, सोचता है सालों की, बरोबर ना. लेकिन इंसान को ये पता नहीं है, इसका भरोसा नहीं है एक पलों का. सालों का सोचता है लेकिन पलों का भरोसा नहीं है, गॅरंटी नहीं है. तरी माणसाला वाटतंय एवढं एवढं धावपळ कराय हो माणसांची, एवढी गडबड, एवढी गडबड कराय, असं वाटतंय काय करावं काय नाही, काय करावं काय नाही. एक विचार करून बघा, माणसाला खायला किती लागते हो सांगा ना. एवढं एवढंच पोट आहे आपलं, किती लागेल बरं चोपदार मामा खायला? उगा एक विचार करून बघू आपण, एक विचार करा, आपण जन्मल्यापासून मरेपर्यंत आपल्याला खायला किती लाग, पोटासाठीच तळमळ चालू आहे ना आपली, बोला ना, पोटासाठीच आहे ना, बोला की. माणसं म्हणतात महाराज पोटासाठी काय तर करावं लागते, बरोबर ना. पोटासाठीच जर तुम्ही जर करत असाल, तुमच्या पोटाला लागून लागून लागतंय किती हे मला विचारायचं आहे. एक दिवसामध्ये माणूस किती खाईल बरं, बोला. एक दिवसामध्ये माणूस किती खाईल? एका बारीला पाव किलो. हा, एखादा माणूस जर भारी असेल समजा आमच्या ज्ञानेश्वर महाराजासारखा, अर्धा किलो धरू, हा अर्धा किलो धरू ना, चला चला, हा अर्धा किलो एका टाइमला, बरोबर, अर्धा किलो एका टाइमला. बरं ह्याच्यापेक्षा बी अजून भारी असला समजा, अजून याच्यापेक्षा एक किलो, एक किलोपेक्षा जर जास्त खायना की किती बी जरी भारी झाला माणूस समजा, कलियुगातला माणूस एक किलोपेक्षा जास्त खाऊ शकत नाही. एक किलो एका टाइमला. रोज किती बार जेवतो आपण? तीन टाइम. कोणी तीन जेवत असेल, कोणी दोन जेवत असेल, जाऊन दे चला, तीन धरू ना आपण, तीन धरून चालायला काय हरकत आहे. सकाळी नाश्ता धरू त्याच्यामध्ये तीन किलो अन्न एका दिवसाला एका माणसाला लागते, बरोबर. तीन किलोचे पैसे किती? आंध्रामध्ये तर तांदूळ फुकटच आहेत. तीन तीन किलोचे चला तीनशे रुपये धरून चलू आपण, सगळं चालत त्याच्यामध्ये. तीनशे रुपये रोज, तीनशे रुपये रोज. एका महिन्याला किती लागते पटपट सांगत चला.
नऊ हजार.
हा, एका महिन्याला नऊ हजार ना, नऊ हजार एका महिन्याचे, नऊ हजार एका वर्षाचे एक लाख एक लाख आठ हजार का? न मला येईना गणित, पटपट सांगत चला, कारण मी काय शाळेला गेलेला माणूस नाही. <laughs> पटपट खाली बस तुम्ही सांगत चला पोरवांनो. एक लाख आठ हजार एका वर्षाला एका माणसाला लागते, बरोबर? एक लाख आठ हजार गुणिले शंभर किती होते तुम्ही सांगा म्हणा. किती लागेल बरोबर? लागून लागून माणसाला लई किती जरी खाणारा जरी माणूस असला ना, एका माणसाला जास्तीत जास्त तीस ते चाळीस लाख रुपये शंभर वर्षाचे धरून चालू आपण, तीस ते चाळीस लाख रुपये एका माणसाची. हं घरामध्ये जर तुमची तीन फॅमिली असेल, लागून लागून एक करोड रुपये लागतील आपल्याला पूर्ण जन्मभर. जन्मभरच सांगतोय मी हिशोब पोटासाठी. पण माणूस किती कमावतो याचा विचार करा ना, किती कमाव, एक करोड सोडा, माणसाला पन्नास करोड नाही, अब्जावधी जरी रुपये कमावले ना, माणसाला मन समाधान बसून देत नाही. हे सगळ्यात मोठी हलकटपणा आपल्या मनाचा. गप राहून देत नाही महाराज, ते गप्प राहून देत नाही. एक कोटी आपल्या तीन नवरा नवरा बायको लेकरं सगळेच आले त्याच्यामध्ये हो. एक कोटी कमावला माणूस आयुष्यामध्ये, तीन जण आरामशीर शंभर वर्षाचं गणित सांगतो मी, पन्नास वर्षाच्या वरी तर माणूस जगायला तयार नाही सध्या. एवढं सगळं असताना सुद्धा माणसाची सारखी तळमळ चालू आहे महाराज, हे मिळावं ते मिळावं हे मिळावं ते मिळावं, याची गॅरंटी नसताना एवढं चालू आहे. गॅरंटी असल्यावर किती कमावलं असतं म्हणतोय मी माणूस. संत श्रेष्ठ शिवदास माऊली सांगतात म्हणा, अरे फक्त देवाचं नामस्मरण करून त्या शिवनामाचा मालक होय रे, या प्रॉपर्टीचा मालक काय होतो सांग ना महाराज. एक सांगू का, या मा या या माणसाचं मन कसं असते, प्रत्येकाला वाटतंय मी मालक आहो, मी ह्या प्रॉपर्टीचा मालक आहो, वाटते का नाही? बोला की प्रत्येकाला वाटते हे घर माझं आहे, हे शेत माझं आहे. तेव्हा देव हसतो म्हणे वरी, माझे भगवान भोले बाबा हसतात. तुम्हा तुम्ही म्हणा त्याच्याकडे सगळं गणती असते की मेरे भोले के दरबार में सबका है खाता, मेरे भोले के दरबार में सबका है खाता, जिसने जैसा कर्म किया है वैसा ही फल पाता, मेरे भोले के दरबार में सबका है खाता. सगळ्याचं खातं आहे तिथं, आपलं खातं वर गेलं, डायरी जेव्हा बघतो ना देव महाराज, आपण जेव्हा या प्रॉपर्टीचे मालक आहे म्हणू ना, देवाला हसणं येते म्हणे, देवाला हसणं येते. देव मनामध्ये विचार करतो म्हणे, यांना फक्त यांना फक्त पन्नास साठ वर्षाचं करार बैनामा करून दिले मी, या प्रॉपर्टीचा खरा मालक तर मी आहो. देवाला वाटतंय. मला एक गोष्ट सांगा, तुमच्या अगोदर बी त्या प्रॉपर्टीचा मालक कोणतर होता का नाही?
होता ना? म्हणजे तुमच्या बापाच्या नावाचीच प्रॉपर्टी तुमच्या नावावर आली ना, मग तुमच्या अगोदरही त्या प्रॉपर्टीचा मालक होता कोणीतरी, तुम्ही गेल्यावर सुद्धा त्या प्रॉपर्टीचा मालक. आणि घरामध्ये राहणारे उंदरं, मांजरं, माशा, मच्छर ते सुद्धा स्वतःच घर समजून घेतात. मग जर तुम्हाला घर, लेकरं, बाळ हे आणि ते जर माझं वाटत असेल, तुमच्यामध्ये त्या मच्छरामध्ये फरकच काय आहे म्हणे? मच्छराला बी बायको असते, मच्छराला बी लेकरं असते, डुकराला बी लेकरं असते, बायको असते, सगळं असते, घर असते, दार असते. कुत्रे मा-, महाराज कुत्र्या मांजरांना सुद्धा घर असतात, असतात का नाही? तसा जर विचार केला ना, आपल्यापेक्षा पक्षी कितीतरी भारी घर बांधतात, कितीतरी भारी घर बांधतात. मग सांगा ना, आपल्यापेक्षा ती बरे ना घर बांधण्याच्या बाबतीमध्ये. जर समजा तुम्ही मानवी म्हणून, माणूस म्हणून जन्माला येऊन माणूस म्हणून जन्माला येऊन घर बांधणं, लेकरं बाळ करणं, बायको करणं, पोरं करणं, याच्यामध्ये जर तुम्ही तुमचं आयुष्य घालवलं, तुमच्यामध्ये त्या मांजरा मांजरा डुकरामध्ये त्या पक्षामध्ये फरकच काय सांगा ना, काय फरक आहे? म्हणून माणसाने या जीवाच्या उद्धारासाठी काहीतरी तळमळ केलं पाहिजे. म्हणून शिवदास माऊली सांगतात, लाग वेग करी कशाचा स्मरी सका उमारंग, याची गॅरंटी नाही, म्हणून लाग वेग कर, लाग वेग कर, त्वरा कर, गडबड कर. कारण कसं आहे महाराज, हे शरीर एका महात्म्यानं सांगितलंय बघा, ये तन है कागज की पुडिया, हवा लगे उड़ जाए, ये तन है जंगल की लकड़ी, आग लगे जल जाए, ये शरीर भोजन है काल का, खावत है दिन रात, खाया पिया सुख से सोया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया, की भज मन नमः शिवाय, भज मन नमः शिवाय, की भज मन मन नमः शिवाय, की भज मन नमः शिवाय. म्हणून साधू संतांना वर्णन केले, माझ्या बापांनो, माझ्या दादांनो, माझ्या मना, हे मना, अरे इकडे ये ना, इकडे ये, भगवंताचं स्मरण कर. अरे संसार करण्यामध्ये मोठ्या मोठ्याचा संसार शेवटाला गेला नाही, काय संसाराचं घेऊन बसला असते. पाहे बारे हा संसार न चिसरे जन्मभर, जन्मभर जरी केलं तरी संपणार न संपणार त्याला संसार म्हणतात. मला मोठा मोठ्याचा संसार शेवटाला नेला नाही हो. तुमचा आमचा किती संसार आहे सांगा ना, केवढा आहे? जाऊन दे चला. एक बादशाह झाला बघा, त्याचं नाव सिकंदर बादशाह. परवाच एक दोन चारशे वर्षाच्या खाली झालेला बादशाह आहे. जग जिंकण्यासाठी निघाला होता म्हणे त्यानं. जग जग जिंकण्यासाठी निघालेला बादशाह कसला असेल, अर्ध जग त्यानं जिंकलंही होतं, अर्ध जग जिंकलं होतं म्हणे त्यानं. अर्ध जग जिंकल्याच्या नंतर एका महात्म्याची त्याला वाटेमध्ये भेट झाली. चोपदार मामा, एका वाटेमध्ये म्हणजे महात्म्याची भेट झाली आणि त्या महात्म्यानं त्या सिकंदर बादशाला पाहिलं. लक्ष देऊन ऐका, फार गोड दृष्टांत आहे. या महात्म्यानं त्या बादशाला पाहिल्याच्या नंतर त्या बादशाला पाहिले आणि थोडंसं हसले महात्मा. हसल्याच्या नंतर बादशाह जवळ गेला आणि विचारला, म्हणले महात्मान, ओ ओ महाराज, का हसताय?
क्यों हंस रहे हो, क्यों हंस रहे हो म्हणल्याच्या नंतर कुछ नहीं, ऐसे ही हंस रहा हूं. महाराज संत महात्मा उगा हसत नाही. राजा त्या बादशाला सुद्धा माहित होतं, नहीं महाराज आपके मन में कुछ तो आया है, बताइए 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 म्हणल्याच्या नंतर मग त्या साधूनं खरं सांगितलं. म्हणले बादशाह एक काम करशील का? म्हणले माझं एक काम आहे माझं माझं तुझ्याकडं, करशील? त्या बादशाहनं सांगितलं सांगा म्हणे, सांगा तुम्हाला काय लागते सांगा, अर्ध जग जिंकलो म्हणला, किती प्रॉपर्टी लागते तुम्हाला, काय बा बायको लागते, ते काय प्रॉपर्टी लागते, काय लागते सांगा फक्त मला, तुमच्यासमोर हजर करतो. या साधूने सांगितलं मला कशाला काय लागते, मी संन्यासी महात्मा आहे, मला कशाला काय लागते, मी मोकळा झालेला महात्मा आहे, आहे का नाही, मला काही लागत नाही. पण एक एक आहे म्हणे माझ्याजवळ हे एवढीच लंगोटी आहे म्हणे, एवढी एकच लंगोटी आहे मला, हे जर लंगोटी वगैरे माझी फाटली तर मी या सुईनं शिवत असतो म्हणले. साधूजवळ एक सुई होती बरं का, एवढी एवढी सुई, त्या सुई ते महात्म्यानं हातामध्ये घेतली आणि त्या सिकंदर बादशाला सांगतात, म्हणले बादशाह एवढी जे सुई आहे का नाही हे तुझ्याजवळ राहू दे, एक काम कर, हे वर आल्याच्या नंतर मला एवढी सुई पोहोचा कर, वर आल्याच्या नंतर जेव्हा वर येशील ना तू तेव्हा एवढी सुई मला तू पोहोचा कर. त्या बादशानं सांगितलं, म्हणले महाराज तुमचं डोकं तर खराब झालं नाही की? म्हणले काय झालं, सुई कुठं वर नेता येते? होय सुई वर नेता येते का? मग महात्म्यानं सांगितलं उत्तर तुझं, मी हसण्याचं उत्तर तुला कळाले का? अजून स्पष्टपणे सांगू, तुला जर सुई वर नेता येत नसेल तर बादशाह अरे जग जिंकायला निघालास नालायका, किती जणांचे मुंड्या कापलास, किती जणांना मारलास, काय तर हाय का तुला त्याचं? महाराज खळकन मनामध्ये प्रकाश पडला बघा, एकदम पंक्चरच होऊन झाल्यासारखं काम. हवा जशी निघून गेल्याच्या नंतर टायराची अवस्था होते का नाही, राजाची अवस्था तशीच झाली बघा. राजानं सांगितलं, म्हणले महात्मा चूक झाली म्हणे, क्षमा करा. पाच साष्टांग दंडवत घातलं बरं का, चरणावर दंडवत घातलं आणि सांगितलं म्हणजे आजपासून हे सगळं सोडून दिलं म्हणले, मी सगळं सोडून दिले. महाराज त्या दिवशीपासून देवाचं भजन करायला चालू केलं बघा. हर हर शंभू शंभो शिव महादेवा करायचं का आपण? मी दोन मिनिट भजन, सगळेजण अशा हातावर करा बरं, सगळे सगळे सगळे. तेवढ्या भजनामुळे तर आपण सहकार्य करू त्याच्या, त्यानंच भजन केलंय आपण का करू नये. हर हर शंभो शंभो शिव महादेवा, शंभो शंभो शिव महादेवा, हर हर शंभो शंभो शिव महादेवा, शंभो शिव महादेवा. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. हर हर शंभो शंभो शिव महादेवा, शंभो शंभो शिव महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. बाबा नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव हर हर भोले नमः शिवाय. वा वा. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वरा नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. म्हणा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. औषध दिल्यावर गुन्हा आला पाहिजे चोपदार महाराज. आला. टाळ्या वाजवा एकदा जोरात जोरात. आनंद वाटला बरं का. असं भजन जर केलं ना देवाला नक्की आवडेल बरं का, नक्की आवडेल असं जर भजन केलं ना. महाराज या सिकंदर बादशाहनं भगवान भोले बाबांचं भजन केलं, महाराज त्या दिवशीपासून सोडून दिलं. आणि जेव्हा याला शेवटची वेळ आली ना, शेवटची घटका, अंतकाळ जेव्हा आला का नाही, यानं आपल्या सेनापतीला जवळ बोलावून घेतलं. म्हणे कोण? सिकंदर बादशाह जग जिंकायला निघालेला. केवढा मोठा संसार आहे विचार करून बघा ना. एवढा मोठा संसारी बादशाह ज्यानं जग जिंकले अर्ध, त्या बादशाहनं आपल्या त्या सेनापतीला सांगितलं, हे सेनापती जात असते वेळेस का नाही तिरडीवर, तिरडीच म्हणतात की तिरडीवर माझे असे दोन्ही हात मोकळे ठेव, मोकळे ठेव. म्हणजे कसं काय या लोकांना कळालं पाहिजे, अरे अर्ध जग जिंकलेला बादशाह त्याला सुई सुद्धा सोबत नेता आली नाही, हे लोकांना दिसलं पाहिजे, म्हणून तू माझ्या हाताशी मोकळे ठेव. कळाले ना दृष्टांतातून मला तुम्हाला काय सांगायचंय? अरे सिकंदर बादशाहाला जर सुई सोबत नेता आली नाही, आपल्या वाकड्या शिंगाची म्हैस सोबत येईल काय माय? बोला ना. बकरे सोबत येतील का म्हणाला? कोंबडे बकरे हे सोबत येणार आहेत? कोणी येत नाही महाराज. मौत ने जमाने को ऐसा दिखा डाला, कैसे कैसे रुस्तम को खाक में मिला डाला. याद रख सिकंदर के हौसले तो हाली थे, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे. अब ना वो हलाकू है और ना उसके साथी है, जंगजू को रस है और ना उसके हाथी है. काय शिल्लक राहिले सांगा ना महाराज. तेवढ्या मोठ्या माणसाचा जर संसार शेवटाला नेला नाही तर पाहे बारे हा संसार न चिसरे जन्मभर. जाऊन दे मले. रावण बघा ना महाराज, रावण ज्याच्या ऐंशी हजार बायका होत्या, ज्यांची कोटी घरं, सात कोटी घरं सोन्याची होती, सांगा ते कवडी गेली नाही, आपलं काय सोबत जाणार आहे सांगा ना महाराज. विचार करून बघा या गोष्टीचा. संसार करण्यामध्ये आतापर्यंत कोणाचं भलं झालं नाही आणि पुढं होईल म्हणून सांगता येत नाही. म्हणून शिवदास माऊलीने सांगितलं पाहे बारे हा संसार न चिसरे जन्मभर. मग काय करा, सगळं सोडून टाका म्हणे. सर्व सांडोनी एका स्मरी कैलास नायका. भगवान परमात्म्याचं भजन करायला शिका आणि स्वतःच स्वहित करून घ्या. शिव शिवदास मने भावे, शिवदास मने भावे,
शिवदास मने भावे, शिवदास मने भावे.
आधी स्वहित साधावे,
स्वहित
स्वहित स्वहित साधावे. हा धिन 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 आधी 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 सहित आधी सहित साधावे साधावे.
सारे ग ग रे सा सारे ग ग रे सा सारे ग ग ग सारे ग ग ग रे ग प प प प दा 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 प दा सा रे र प म ग रे सा. आ स्वहित साधावे स्वहित आ हरी स्वहित साधावे स्वहित साधावे साधावे.
आदि
आधी सहित आधी सहित साधावे शिवदास मने शिवदास मने भावे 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 शिवदास मने. शंकर उमाई सगळेजण भजन करा. जय जय शंकर उमाई जय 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 शंकर उमाई जय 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 शंकर उमाई. शेवटची चाल म्हणू, कारण वेळ झालाय, बोलण्या बोलण्यामध्ये वेळ झालाय.
गुरुराज माऊली
शिवहार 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 शिवहार. झालेली कीर्तन रूपी सेवा भगवान भोले बाबांच्या चरणी समर्पित करायची. एकंदर पाच चरणाचा भावार्थ मी माझ्या बुद्धीला जसं झेपेल तसा तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलाय.